नमस्कार, जय महाराष्ट्र. तर शेळीप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आपलं चाळीसगाव गावात शिवाभाऊ वाघोणे यांची काठेवाडी शेळीची गाडी येत आहे गुरुवारी. तर त्या गाडीमध्ये तब्बल 40 बच्चे आहेत आणि गाभणी शेळ्या 20 आहेत, फडकत पाटी 10 आहेत आणि दुधाच्या 35 शेळ्या आहेत. एकूण 70 शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी तुम्हाला एकच नंबर भेटणार आहे. हा जो माल आहे सर्व गुजरातचा जंगलचा माल आहे मित्रांनो. काठेवाडी जातीच्या टॉप क्वालिटीच्या आणि मोठ्या मोठ्या मापाच्या शेळ्या येत आहे. तर ती त्यांची जी गाडी आहे ती बुधवारी निघणार आहे आणि गुरुवारी येणार आहे चाळीसगावला. यांची जी किंमत वगैरे आहे ती तुम्हाला कॉलवरती सांगितली जाईल. आता हे मित्रांनो, हे बच्चे आहेत, हे पाला उचलणारे बच्चे आहेत मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही बच्चांची साईज वगैरे. आणि त्यामध्ये आता पुढं तुम्हाला आपण शेळीचा पण व्हिडिओ दाखवतो आहे. एकच नंबरची क्वालिटी असणार आहे. हे बच्चे बघा मित्रांनो तुम्ही अगोदर, एक नंबरची क्वालिटी आहे. हे बघा, क्वालिटी बघा. आणि शिवाभाऊकडे मित्रांनो क्वालिटीचाच माल भेटतो. कुठल्याही शेतकरीची फसवणूक वगैरे होत नाही. खात्रीच्या शेळ्या, जे बच्चे असतील जातीवंत भेटतील मित्रांनो तुम्हाला. माप बघा मित्रांनो तुम्ही बच्चांचं. आता हे कसं आहे मित्रांनो, हे पाला उचलताय, चारा वगैरे थोडं थोडा, असे बच्चे आहेत हे. हे बघा, घरी तुम्हाला दूध वगैरे पाजायची जास्त गरज राहणार नाही. एकच नंबर क्वालिटी आहे. तुम्हाला पण शेळ्या पण दाखवतो. आता हे बघा मित्रांनो, हे शेळ्या आहेत, याच्यामध्ये गाभण आहेत, बाकीच्या काही दुधाच्या आहेत. ज्या गाभणी शेळ्या आहेत त्या 20 शेळ्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या पळकत आहेत, ज्या माझावर येणाऱ्या शेळ्या त्या 10 आहेत आणि दुधाच्या 35 शेळ्या आहेत. अशा एकूण 70 शेळ्यांचा लॉट येतो आहे. लॉट बुधवारी निघणार आहे, गुरुवारी येणार आहे. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. राहायची सर्व सोय होईल मित्रांनो. जर लांबचे असतील शेतकरी येणारे तर त्यांच्यासाठी राहायची पण सोय होणार आहे. आणि एकच नंबरची ची क्वालिटी आणि माप बघा मित्रांनो शेळ्यांचं, मोठ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. यांची जी किंमत असणार आहे ती किंमत तुम्हाला फोनवरती सांगितली जाणार आहे. हे बघा मित्रांनो, शेळ्या बघा तुम्ही आता. यांची सर्वांची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे तसा, तर तसं त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. बघा मित्रांनो, शेळ्या बघा तुम्ही आणि शेळींचं माप वगैरे बघा.
क्वालिटी म्हणजे शिवाभाऊ अघोणे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणतात ते. नेहमी त्यांची गाडी येत असते आठवड्याला. आता हे बघा मित्रांनो, माल बघा तुम्ही, शेळींचं माप बघा, सुपर क्वालिटी आहे. आता जे लांबचे येणारे आहेत मित्रांनो शेतकरी, त्यांच्यासाठी आपण सांगतोय, राहण्याची खाण्याची सर्व सोय होऊन जाईल तुमची, जे लांबचे शेतकरी ती. बुधवारी गाडी निघणार आहे, गुरुवारी पोहोचणार आहे चाळीसगावला. शेळ्या बघा मित्रांनो, एक नंबरची क्वालिटीचा माल असतो. तिकडचा गिर जंगलचा माल आणलेला असतो मित्रांनो त्यांनी. आणि तिथं असं आहे मित्रांनो, त्यांनी फिरून फिरून कळपामधून शोधून शोधून या शेळ्या वगैरे आणलेल्या असतात. शेतकऱ्यांना खात्रीशीर शेळ्या भेटतील या हिशोबाने त्यांनी शोधून शोधून आणलेले असतात मित्रांनो तिथून एक एक. आता बघा मित्रांनो, शेळ्या बघा, माप बघा. गाबणी 20 शेळ्या आहेत. जे बच्चे आहेत मित्रांनो, तुम्हाला जे अगोदर दाखवले ते 20 बच्चे पाले उचलणारे, चारा खाणारे थोडा थोडा. आणि या गाबणी 20 आहेत, फडकत पाटी 10 आहेत, दुधाच्या 35 आहेत. असा पूर्ण 70 शेळींचा पूर्ण लॉट आहे. नंबर आपण दिलेला आहे शिवाभाऊंचा. व्यवहार पण त्यांचा एकदम छान व्यवहार आहे मित्रांनो. बरेच शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे त्यांच्याकडून शेळ्या घेणारे. हे बघा, माप बघा मित्रांनो शेळींचा, एक नंबर क्वालिटी आहे. सर्व गुजरातच्या गिर जंगलचा माल आहे हा. हे बघा, शेळ्या बघा मित्रांनो. जर अशा क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करायच्या असल्यास शिवाभाऊचा नंबर दिलेला आहे. सहसा आता बघा मित्रांनो, या शेळींची काय तुम्हाला आपण इथं किंमत वगैरे सांगू शकत नाही, ते तुम्हाला कॉलवरती तुम्हाला सांगून देतील. जर तुम्हाला गाभण शेळ्या घ्यायच्या असतील, तिचा रेट वेगळा असणार आहे. दुधाच्या शेळींचा एक अंदाजे जवळपासच असतो मित्रांनो, पण असा रेट असणार आहे. आणि जे बच्चे आहेत मित्रांनो, जे थोडे पाले उचलणारे बच्चे आहेत, थोडा थोडा चारा खाणारे आहेत, ते असे 40 बच्चे आहेत. तर ते पण तुम्हाला योग्य भावात आणि खात्रीचे भेटतील. हे बघा मित्रांनो, शेळ्या बघा तुम्ही आता, एक नंबर सुपर माल येतो आहे गुरुवारी. तर यायला विसरू नका. ज्या कोणाला घ्यायचे असतील किंवा तुम्हाला ऑलरेडी बुकिंग करायचे असतील तर नक्की बुक करू शकता तुम्ही. क्वालिटीचं माहेरघर आहे मित्रांनो, एक नंबर. गरिबाची आपण गाय म्हटली जाते, म्हैस म्हटली जाते, अशी काठेवाडी शेळी असते.